आप देख रहे हैं सक्षम भारत टीव्ही. जय भीम, जय भारत. सक्षम भारत टीव्ही पाहणाऱ्या सर्व प्रेक्षकांचं मी श्रीकांत सक्षम भारत टीव्ही SBTVमध्ये स्वागत करतो आहे. मित्रांनो, आज नगरपंचायत बहादुरा क्षेत्रामध्ये आंबेडकरवादी संघर्ष समितीकडून आज निरंतर एकत्रीकरणाच्या संबंधाने जी मीटिंग सुरू आहे ती 23वी मीटिंग नगरपंचायत बहादुरा क्षेत्रामध्ये, काय नगर आहे? मोतीलाल नगर या नगरमध्ये माननीय भगत सर यांच्या निवासस्थानी ही मीटिंग आज संपन्न झालेली आहे. मुद्दा तोच आहे एकत्रीकरणाचा आणि त्याच मुद्द्यावरती आज परत विचार, चर्चा, प्रश्न उत्तरे झाली आणि सरतेशेवटी एकत्रीकरणाच्या मुद्द्यावरती सर्व जनता एकवटलेली आहे. जाणून घेऊया, माझ्या मागे बघत आहात की सगळे या परिसरातील आजच्या मीटिंगमध्ये एकत्रीकरणाकरिता सर्व जनता उपस्थित झालेली आहे. जाणून घेऊया त्यांचे विचार की या एकत्रीकरणाबद्दल त्यांचं काय आहे म्हणणं. इथून आपण सुरू करू. या साहेब, थोडंसं असं काय सांगाल तुम्ही की आज इथं एकत्रीकरणाची मीटिंग झालेली आहे, तुम्हाला काय वाटतं की समाजाने एकत्रित यायला पाहिजे की नाही?
यायला पाहिजे.
जर समाज एकत्रित आला तर काय फायदे आहेत?
भरपूर फायदे आहेत. जसं समजा आता
कुठेही जर आपली संख्या माहीत असली तर आपल्याला माहीत पडते की आपल्याकडे पाठबळ किती आहे.
किती लोक आहेत, काय किती
तर या एकत्रीकरणासाठी तुमचं सहकार्य आहे आणि तुम्ही संघर्ष समितीला एक मीटिंगच्या माध्यमातून सहकार्य पण कराल.
आहे. ठीक आहे.
धन्यवाद सर. या, काय सांगाल तुम्ही की आज जसा आपण बघतो आहेत की जे प्रकार घडत आहेत समाजावरती, तर कुठं नाही कुठं आपण एकत्रित नाही या कारणाने ते घडत आहेत की काय?
बरोबर, आपण एकत्रित नाव त्याच कारणाने ते घडत आहेत. याच्या जर आपण आपला आंबेडकरवादी समाज जर एकत्र आला तर सामाजिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या आणि राजकीयदृष्ट्या ह्या तिन्ही गोष्टीमध्ये तो आपण स्ट्रॉंग करू शकतो आणि आपलं एक जे आता भारतामध्ये आपलं अस्तित्व कमी होत चाललं ते आपण अस्तित्व वाढवू शकतो.
वाढवू शकतो. म्हणून एकत्रीकरण
एकत्रीकरण खूप गरजेचे आहे.
तुमचं समर्थन?
माझे 100% समर्थन आहे.
चला, धन्यवाद. आपल्यासोबत काही ज्येष्ठ पण जुडलेले आहेत. काय सांगाल काकाजी की आता तुम्ही पण तुमचा काळ खूप काळ समाजामध्ये गेलेला आहे, तुम्ही अनेक सामाजिक एकत्रीकरणाच्या लढ्यामध्ये पण सामील झाले असाल. तुमचा काळ बरोबर आहे, तेव्हा तर शिक्षणाची ऐकत नव्हती, तेवढं शिक्षणाचं नव्हतं, तरी सुद्धा आंबेडकरी जनता एकत्रित होती, बरोबर आहे?
हा.
आताचे चित्र काय वाटतं तुम्हाला की सगळे शिकले, पैसा कमवायला लागले, तर त्याच्यामध्येच व्यस्त होऊन समाजाकडे दुर्लक्ष होत आहे की काय?
आपण एकत्र व्हायला पाहिजे, यायला पाहिजे ना.
बरोबर.
ना आंबेडकर विचाराने चाललं पाहिजे. हा.
तर जनतेने एकत्र व्हायला पाहिजे असं इच्छा आहे आणि तुमचं सहकार्य आहे एकत्रीकरणाला.
व्हायला पाहिजे, इच्छा आहे. सरकार हा.
चला, धन्यवाद. या सर, थोडं समोर इकडे.
असे इकडे. काय सांगाल सर की आज एकत्रीकरण जो आहे, समाजाने एकत्रित यावं यासाठी नगरपंचायत बहादुरा क्षेत्रात तळमळ सुरू झालेली आहे. तर जर समाज एकत्रित झाला तर आपल्या ज्या आंबेडकरी विचारधारेने चाललेल्या पार्ट्या म्हणतोय, नेते जर म्हणतोय, तर त्यांनी सुद्धा एकत्रित यायला पाहिजे की नाही?
हो, तसं आंबेडकरी नेते मंडळींनी सर्वत्र एकत्र यायला पाहिजे. पण जसं आजच्या ज्या मीटिंगचं एक आपण संकल्प गृहीत धरला की आधी त्यासाठी आधी आपल्या आंबेडकरी समाजाला एकत्र यावं लागेल आणि आपल्या जे आजच्या मीटिंगचा उद्देश होता की आधी आपण समाजाला एकत्र करू आणि त्यानंतर मग जसं मगाशी आपण या विषयावर चर्चा केली आहे की म्हणजे आपले आंबेडकरी जे लीडर्स आहेत त्यांना आपण प्रत्येकांना एक पत्रव्यवहार करून कळवलं आहे की आमचं म्हणजे समाज एकत्रीकरणामधून जे आम्ही कार्य करू आणि त्यानंतर मग नेते मंडळीसुद्धा एकत्र यावी, राजकीय एकत्रीकरण व्हावं राजकीय क्षेत्रातही.
राजकीय क्षेत्रावरती त्यांनी पण एकत्रित यावं.
आणि हा जो संकल्प आहे हा योग्य वाटलाय मला आणि याच्यामध्ये माझं एक सहकार्य राहील आहे आणि भविष्यात पण राहील.
भविष्यात पण. चला, धन्यवाद सर. आपल्यासोबत परत तिथं जुळला. काय सांगाल सर की एकत्रीकरण व्हायला पाहिजे की नाही?
एकत्र व्हायला पाहिजे.
व्हायला पाहिजे. सगळ्या समाजाने एकत्र यायला पाहिजे.
सगळ्या समाज एकत्र यायला पाहिजे. हो.
अगोदर तुमच्या काळामध्ये एकत्र होता नाही?
नव्हता.
तुमच्या काळामध्ये जेव्हा तुम्ही आंबेडकरी चळवळ सुरुवात झाली तेव्हा समाज एकत्र होता.
हो.
नंतर कुठं नाही कुठं मग कालावधी जसं वाढत गेला, फूट झाली, पण आता परत एकत्र यायला पाहिजेत आणि तुमचं समर्थन आहे एकत्रीकरणाला.
हो, एकत्र होता. फूट झाली, फूट झाली. पाहिजे. आहे आहे, बिलकुल.
चला, या या समोर या समोर. काय सांगाल तुम्ही की आज जी संकल्पना सुरू झाली एकत्रीकरणाची, त्यावरून तुम्हाला काय वाटते की समाजाने एकत्रित यायला पाहिजे?
बिलकुल यायला पाहिजे. ते काळाचीच गरज आहे. कारण की आता सध्या दुभागलेला समाज आहे आपला आणि तो दुभागता दुभागता इथपर्यंत येऊन गेला की आपण कधीच कोणाचं ऐकत नाही आणि त्याच्यामुळे पॉलिटिकल लीडरही ते आपापलीच धुरा घेऊन वेगवेगळे होतात.
जर समाजाने एकत्रित आले आणि सगळे समाजाने जर एक नेत्या ठरवलं की जर पार्ट्या आणि नेते जर एकत्रित येतील तरच आम्ही त्यांना सहकार्य करू, तर नेत्यांनाही कधी ना कधी विचार करण्यास भाग पडेल की नाही?
बिलकुल पडेल, कारण की शेवटी पॉवर ऑफ जनता, जनतेच्याच हातात पॉवर असते आणि जनता जेव्हा एकत्र येईल तेव्हा नेत्यांना त्यांच्या पुढे झुकावंच लागेल आणि ते झुकल्याशिवाय राहणार नाही. म्हणून जनतेने एकत्र येणं अत्यंत आवश्यक आहे.
म्हणून जनतेने एकत्र येणे गरजेचं. चला सर, धन्यवाद तुमचा. या सर, काय सांगाल तुम्ही या एकत्रीकरणाच्या पार्श्वभूमीवरतून जे आपले नेते जे आहेत त्यांनी कुठं ना कुठं एकत्रित यायला पाहिजे की नाही?
सर्व नेत्यांनी एकत्रित यायला पाहिजे आणि जोपर्यंत आपण एकत्रित येऊ नाही तोपर्यंत आपल्या समाजाचा आणि आंबेडकरी जे विचारधारा आहे सो प्रत्येकजण म्हणते की बाबा मी आंबेडकरवादी आहो, पण आंबेडकरवादी म्हणण्यात आणि त्यांचे विचार अंमलात आणण्यात याच्यामध्ये खूप फरक आहे. तर आजचा जो काळ आहे, मला हे जे चित्र दिसतंय आपल्याला, मला असं वाटतं की एकत्रीकरण होणं खूप गरजेचं आहे आणि त्या प्रयत्नात आपण सुरुवात केलेली आहे आणि मनापासून अशी इच्छा आहे की सर्वांनी एकत्रित यायला पाहिजे.
बरोबर, तुमचं एकत्रीकरणाला सहमत तुम्ही सहकार्य पण?
सहमत आहे. तसं बिलकुल 100% सहकार्य.
धन्यवाद सर. आपण ऐकलंच आहे की पुरुष मंडळीकडून आपण वळूया की सगळ्यात जास्त राजकारणी आणि हिशोबी समजले जाणारे महिला, त्यांचे पण मत या ठिकाणी आपण जाणून घेऊया की या मीटिंगमध्ये त्या उपस्थित आहेत प्रामुख्याने आणि त्यांचं काय मत आहे. या काकू, थोडं समोर या इकडे. काय सांगाल काकू, आज एकत्रीकरणासंबंधी मीटिंग झालेली आहे, तुम्हाला काय वाटतं की समाजाने एकत्रित आता तरी यायला पाहिजे?
यायला पाहिजे एकत्र सर्वांनी.
कारण आता जे जे विखुरलेले असल्यामुळे कुठं ना कुठं थोडंसं भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे समाजासाठी.
हो, ते सगळं एकत्रच यायला पाहिजे.
एकत्रित जर आलो तर सगळं आपलं पाठबळ परत निर्माण होईल परत.
हो.
चला, धन्यवाद. या ताई, जय भीम. काय सांगाल तुम्ही की समाजाने एकत्रित आता एकत्रीकरणाची पार्श्वभूमी सुरू झालेली आहे, समाजाने एकत्रित यायला पाहिजे आणि एकत्रित येऊन जी राजकीय परिस्थिती आहे जे दुभंगलेली आहे, सगळे डिवाइड झालेले आहेत, तर राजकीय क्षेत्रामध्ये सुद्धा आपल्या ज्या पार्ट्या आणि लीडर आहेत त्यांनी सुद्धा एकत्रित येऊन आता तरी समाजाला प्रोटेक्ट करायला पाहिजे काय?
हो, प्रत्येक समाज म्हणजे आपल्या समाजाने सगळ्यांनी एकत्रित यायला पाहिजे. कुठला अत्याचार झाला किंवा कोणत्या घडामोडी घडल्या त्यांनी एकत्र येऊन सहभाग करायला पाहिजे आणि आपल्या समाजाला मदत करायला पाहिजे, असं माझं म्हणणं आहे. प्रत्येकाने मिटिंगला बोलवलं तर यायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
आज जी इथं जी मीटिंग झाली, आता काही लोक अनुपस्थित आहेत, तर तुमच्यापर्यंत तुम्ही प्रयत्न कराल का की बाकीच्या लोकांपर्यंत ही मेसेज पोहोचण्याचा?
हो हो, प्रयत्न करेन मी. याच्यापेक्षा पुन्हा मीटिंगमध्ये जास्त लोक यावं असा प्रयत्न करेन.
चला, धन्यवाद. या, काय सांगाल तुम्ही की पूर्ण मीटिंग तुम्ही ऐकली आहे आणि एकत्रीकरणाची संकल्पना जी आहे, तर काय वाटतं तुम्हाला की एकत्रीकरण व्हायला पाहिजे की नाही?
व्हायला पाहिजे आणि नवीन पिढींनी पण समोर यायला पाहिजे. आमचं वालं तर आहेच, <laughs> आम्ही आहोत.
बरोबर, नवीन पिढीने सुद्धा
नवीन पिढींनी जास्तीत जास्त यायला पाहिजे.
आणि एकत्रीकरणासाठी तुमचं सहमत?
सहमत आहे, आमचं सहमत आहे.
चला, धन्यवाद. या आई, थोडं समोर. काय सांगाल तुम्ही की समाजाने एकत्र यायला पाहिजे का?
हो, समाजाने तर एकत्रित यायला पाहिजे. जे आमच्या महिलांवर, आमच्या गरीब लोकांवर, जनतेवर जे अन्याय होते हा झाला नाही पाहिजे.
जर एकत्रित समाज जर आला तर अन्याय अत्याचार
कधी होणार नाही आणि एकत्रित आला यावं, जागृत व्हावं. अजूनही काही आपला समाज जागृत झालेला नाही आहे.
बरोबर.
आणि अति जागृत होऊन सगळ्यांनी पुढाकार घ्यावं आणि आपल्यावर जे घडत आहे ते घडलं नाही पाहिजे, याच्यामध्ये मी सहमत आहे.
एकत्रीकरणासाठी तुमची सहमती आहे?
हो आहे.
चला, धन्यवाद ताई. या, अरे ये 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 ये. हाँ हाँ हाँ, छोटे बच्चे.
ये ये इकडे. काय काय करता तू?
पॉलिटेक्निक.
पॉलिटेक्निक कर. तुला काय वाटतं की जे तू शिक्षण घेत आहे, बरोबर आहे, तर कुठं ना कुठं आता शिक्षण महाग आहे की स्वस्त आहे?
महाग आहे, कुठं स्वस्त आहे, सगळंच महाग आहे. हो.
सगळं महाग झालेलं आहे, बरोबर. तर काय वाटतं तुम्हाला की शासनाने जी शिक्षणासाठी नियोजन करायला पाहिजे, जी मोफत शिक्षणाची संकल्पना होती ती होत नाही आहे, तर आता कधी ना कधी आंबेडकरी विचारधारेची सत्ता पाहिजे की नाही?
पाहिजे समोर चालून, कारण की आता जे सत्ता चालू आहे ते सगळे GST वगैरे, घर टॅक्स सगळं महाग केलं आहे त्यांनी.
शिक्षणावरती पण टॅक्स लावले.
शिक्षणावरती पण टॅक्स लावले आहे. जेव्हा आपण एकजूट होऊन आणि त्याच्यावर विचार करू तेव्हाच ते काही समोर हे करतील, विचार करतील त्याच्यावर, नाही तर आपण काही करू नाही शकत आणि आपण पुन्हा पुन्हा मागे जाऊ.
विचार चला मग एकत्रीकरणासाठी तुझा सहकार्य आहे.
आहे.
चला, ताईनं म्हटलं की नवीन पिढीने सुद्धा आता आपल्यासमोर ताजं उदाहरण आहे, एक का होईना एकाने सुरुवात केलेलं पाहिजे. एकाने जर सुरुवात झाली तर ती सुरुवात ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये होऊ शकते. आपल्यासोबत चिमुकले सुद्धा आहेत. थंडीमध्ये हे घराच्या स्लॅबवरती मीटिंग चालू आहे आणि वातावरण थंडीचं आहे, तर त्यामध्ये सुद्धा दोन चिमुकले आहेत. काय बेटा नाव तुझं?
इवांक.
पूरा नाम बता.
इवांक अश्विन भगत.
अच्छा, कौन से क्लास में?
सेकंड.
सेकंड क्लास में. बाबा साहब आम्बेडकर को पहचानते क्या?
हाँ.
अच्छा, आपको क्या लगता है समाज के बारे में, समाज एकत्रित होना चाहिए?
हाँ.
क्यों? क्योंकि आपको प्रोटेक्शन मिलना चाहिए, बराबर?
हाँ.
हाँ, चलो, आपका नाम?
जय भीम, मेरा नाम लायना अश्विन भगत है.
अच्छा, आप कौन से क्लास में हो?
मैं थर्ड.
थर्ड में. आपके स्कूल में बाबा साहब पढ़ाते क्या?
नहीं.
नहीं. आपकी इच्छा नहीं होती कि बाबा साहब पढ़ाना चाहिए?
होती है.
होती है, लेकिन फिर भी पढ़ाते नहीं.
नहीं.
तो आपको क्या लगता है कि अभी समाज ने सब एकत्रित आना चाहिए?
हाँ.
बराबर?
हाँ.
ताकि स्कूलों पे भी नजर रख सके हम लोग, बराबर?
हाँ. हाँ.
चलो, आजच्या या मीटिंगमध्ये एक विशेषतः बघा की परत एक हा खूप मोठा गंभीर विषय आहे की आमचे मुलं ज्या शाळेमध्ये शिकतात तिथं सगळं जे संविधानिक आहे ते तर कमी, पण असंविधानिक जे आहे ते शिक्षण जास्त प्रमाणामध्ये दिलं जात आहे. आता तुम्ही बघितलं की आंबेडकर शिकवलं जात नाही. ज्याच्या माता शाळा चालवतात त्याचं शिक्षणाचं विक्री सुरू करून पोट भरतात आणि ते आंबेडकर शिकवत नाही. तर हा एक खूप मोठा लाजिरवाणी गोष्ट आहे आपल्या समाजासाठी, आपल्या पार्ट्यांसाठी, आपल्या नेत्यांसाठी सुद्धा की बाबासाहेबांनी प्रथमतः प्रावधान दिलं आहे शिक्षण. आम्ही कशासाठी शिकलो? आम्ही शिकलो नोकरी लागली पाहिजे, पैसा कमवला पाहिजे, गाडी माडी घेतली पाहिजे, लग्न 8-10 लाखाचा झाला पाहिजे चांगला धडाक्याने. पण बाबासाहेब शिकले आमच्यासारख्या मूर्खांना माणसात आणण्यासाठी आणि आमची अस्मिता जपण्यासाठी. पण हे कुठे ना कुठे आपण सुद्धा विसरत चाललेलो आहोत. तर याच्याकडे सुद्धा आपल्याला लक्ष देणे खूप गरजेचं आहे. त्यामुळेच जर आपण एकत्रित येत आहोत आणि जर सत्ता आंबेडकरी विचारधारेची राहील, तर त्यामध्ये ज्या शाळा असंवैधानिक प्रकार शिकवतात त्यावर सुद्धा नियंत्रण लागेल आणि समाजाने तरी चाणक्याने या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे, शाळेमध्ये व्हिजिट करायला पाहिजे आणि बघायला पाहिजे की त्याच्यामध्ये काय शिकवलं जातोय आणि काय नाही. ही खूप मोठी विचाराची गोष्ट आहे, याच्यावरती विचार नक्कीच व्हायला पाहिजे. आमचा व्हिडिओ नगरपंचायत बहादुरा क्षेत्रामधील कानाकोपऱ्यातील जोही व्यक्ती बघत असेल आणि त्याला वाटत असेल की परिवर्तन व्हावं आणि आपल्याकडे पण अशी चळवळ चालू व्हावी, तर त्यांनी मीटिंगसाठी आंबेडकरवादी संघर्ष समितीला संपर्क साधावा. सक्षम भारत टीव्हीचे प्रत्येक व्हिडिओ नियमित बघण्याकरता जर तुम्ही सक्षम भारत टीव्ही SBTVला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका की जेणेकरून तुमच्या उपयोगाचे व्हिडिओ, महत्त्वाचे व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी आपल्या चॅनलवरती अपलोड करू तर ते नोटिफिकेशनच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सरसकट पोहोचतील. आपल्याकडे काही म्हणणं, आपल्याकडे काही मुद्दे आमच्या चॅनलच्या माध्यमातून मांडायचे असतील, काही समस्या असेल, काही बातमी आमच्या चॅनलवर आपली दाखवायची असेल तर आम्हाला पाठवा. आम्ही आपली बातमी दाखवू, start to end, top to bottom. धन्यवाद.